कधी कधी आपला एखादा छोटासा कार्यकर्ता असतो, आमचा संजय देशमुख सारखा, त्याला वळचणीला चहा पाजायला नेतात, मग आमदाराचं काय आणि याचं काय, बऱ्याच जणांना असं वाटतं. मग काही जण खोट्या बातम्या करतात की मोहिते पाटलाचं आणि आमदाराचं असं झालं, मोहिते पाटलाचं आणि आमदाराचं जमत नाही, असं तसं. एक पक्क सांगतो, मला जशी भारतीय जनता पार्टी आहे ना, तसंच मला आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादा आहेत. त्यामुळे कुणीही शंका बाळगायचं कारण नाही. आम्ही फेविकॉल का जोड आहे, आम्ही एकदम फेविकॉल सारखे घट्ट आहे. त्याच्यामुळं मी तालुक्यात जरी काम करत असलो तर आदरणीय दादांच्या मार्गदर्शनामध्ये करतो. राज्यातून जेवढा निधी येतो तो फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तालुक्यात येतो. त्यामुळे बऱ्याच जणांना असं बरेच जण विचार करत असतात की यांचं कधी वाचतंय आणि कधी आमच्या गळ्यात हे होतंय आणि कधी काय, मग अफवा सोडतात, काहीतरी बोलत राहतात, काहीतरी बेजबाबदार. मला माहिती आहे की माझ्यावर आदरणीय रणजितदादाचा विश्वास आहे, त्यांचा माझ्यावर आहे, माझा त्यांच्यावर आहे. त्यामुळे कुणी काही केलं तर एक पक्क आहे की 2024ला यांनी लढावंच आपल्या विरोधात, लढलंच पाहिजे. माळशिरस तालुक्याची जनता वाट पाहते की ज्यांनी आपलं काम केलं त्याला मतदान करायचं. त्यामुळे एक पक्क आहे की आपल्याला 2024ची निवडणूक लढवायची आहे. आता काही काही जण असं शोधायला लागलेत की आमदार आता सोलापूरला जाणार, मग आमदारची बायको असं सोडतात, ब्राह्मण आहे का, हे का, ते का. खोटा जातीच दाखला नाही आमच्याकडे कुणाचा, पक्क आहे एकदम. त्याच्यामुळे काळजी करायची कारण नाही आहे. एक पक्क सांगतो की आपल्या नेत्यावरती आता फडणवीस साहेबांचं माझ्यावर काय प्रेम आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. लंबी रेस का घोडा आहे, हटणार नाही, पक्क डोक्यात ठेवायचं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांची जबाबदारी की खाली जनतेला काय सांगायचं. हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा गळ्यात टाकताना त्या ठिकाणी मी वयाच्या 18 वर्षापासून घरातून बाहेर पडलेलो आहे, 12वी नंतर बाहेर पडलोय आणि समाजाची सेवा करायची म्हणून बाहेर पडलेलो कार्यकर्ता आहे. मला कुणीही सांगावं माळशिरस तालुक्यातले की आमदारांना आम्ही काम सांगितलं आणि आमदारांनी त्याचा फॉलोअप घेऊन पूर्ण केलं नाही, कोणी एकाने सांगावं, असं होणार नाही. आज इतके मिस कॉल पडायला लागलेत मोबाईलवरती की मला मोबाईलवरती लाल दिसला, मिस कॉल दिसला की असं एकदम हे होतं की परत आपण फोन केला पाहिजे. परंतु आज जवळजवळ एक 3-4 हजार मिस कॉल आहेत मोबाईलवरती, कारण उचलू शकत नाही, एक फोन उचलला की 10 मिस कॉल पडतात. त्यामुळे अतिशय प्रामाणिकपणे काम केलंय. विरोधकांनी काही म्हणू द्या, कुठंतरी विरोधकांनी ते गिर याच्यामध्ये पठाण वस्तीला, याच्याच भाई कुठे आहे ना, पठाण वस्तीला आपण रस्ता टाकला होता तर उकरून काढला, PWDचं काम होतं आणि त्याच्यामध्ये बोलताना म्हटलं की असं तसं जे काही असेल ते, परंतु एक पक्क सांगतो, माळशिरस तालुक्याच्या जनतेला आमदार राम सातपुते काय हे पक्क माहिती आहे. त्यामुळे विरोधकांनी काही केलं, काही बोलले तर दुर्लक्ष करायचं हे जनतेला माहिती आहे. या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये कधी 10 महिला येत नव्हत्या. माझ्या पत्नीने या ठिकाणी याच ठिकाणी आपण हळदी कुंकू ठेवलं तर 7,500 महिला, 7,500 ते 8,000 महिला त्या ठिकाणी या कार्यक्रमाला या ठिकाणी होत्या. त्याच्यामुळे आम्ही काय कमवलं, आमदार राम सातपुतेने काय कमवलं मागच्या 4.5 वर्षामध्ये, तर रात्रीचे 9:30 वाजून सुद्धा इतकी लोक या ठिकाणी समोर बसलेत, हे राम सातपुतेने कमवलं. आमदार राम सातपुतेने काय कमवलं, तर एखाद्या माय माऊलीचा पती त्या ठिकाणी मृत्यू पावत असताना त्याला वाचवण्याचं काम जर कोणी केलं तर आमदार राम सातपुतेने केलं. आमदार राम सातपुतेने काय केलं, तर कुठंतरी झोळीमध्ये आणलेली एक पूजा नावाची गिरवीची मुलगी होती, 22-23 वर्षाची, जिचं वजन 30 किलो होतं, तिला चालता येत नव्हतं, तिच्या दोन्ही पायाचं ऑपरेशन करून आज ती पळायला लागली, हे आमदार राम सातपुतेने केलं. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. तुमच्या घरातला आमदार आहे, तुमच्यामधला आमदार आहे. कधीही माझ्या त्या ठिकाणी कधीही मला फोन केला मी फोन उचलतो किंवा परत करतो किंवा मी 100% भेटतो. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. सुरेश भाऊ तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आपल्या सुरेश टेळेंनी सांगितल्याप्रमाणे की आमदारांचं आम्ही काम केलं नाही, परंतु मला विश्वास आहे की माझं काम तुम्ही 4.5 वर्ष केलं, बघितलंय. त्यामुळे तुम्ही जरी पदरचे 5-25 गेल्या वेळेस तिकडे दिले असतील तर माझ्यासाठी मला विश्वास आहे खिशातले 1 लाख रुपये घालून त्या ठिकाणी महिनाभर फिरून प्रचार कराल, कारण तुमचं काम करण्याचं काम मी त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये हायवे झालाय, आता रेल्वेचा प्रश्न सुद्धा मिटलेला आहे, स्टेट गव्हर्नमेंटने सँक्शन दिलंय, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट मिळून रेल्वे सुद्धा येईल, सोलापूरचं एअरपोर्ट सुद्धा भविष्यामध्ये होतंय. त्यामुळे माळशिरस हे पुणे जिल्ह्याला जवळ आहे, त्याच्यामुळे एक चांगली भव्य दिव्य 1000 एकरवरती MIDC झाली पाहिजे. याच्यासाठी माझी आमदारकी, माझी प्रतिष्ठा, माझ्या नेत्याकडे माझा असणारा हट्ट तो मी पुढच्या 5 वर्षामध्ये पणाला लावेल. आणि मला विश्वास आहे की 2024 विधानसभा झाल्यानंतर पुढच्या 1 वर्षामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये MIDC येईल आणि छोटी छोटी प्रश्न जे आहेत ते आपण सर्वजण मिळून सोडवू.